जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय दहावा, विभूती योग, श्लोक बावीसावा.
वेदानां सामवेदोऽस्मि, देवानाम् अस्मि वासवः, इन्द्रियाणां मनश्चास्मि, भूतानाम् अस्मि चेतना। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, मी वेदांमध्ये सामवेद आहे, मी देवतांमध्ये इंद्र आहे, मी इंद्रियांमध्ये मन आहे, मी सर्व संवेदनशील प्राण्यांचे चैतन्य आहे. अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की चार वेद आहेत, ते म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. या चारपैकी सामवेद हा सर्वात संगीतमय आहे आणि त्याच्या हजार शाखा आहेत. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते सामवेद आहेत. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की सर्व देवतांमध्ये ते इंद्र आहेत, जो स्वर्गाचा राजा आहे. श्रीकृष्ण परमात्मा सांगतात की अकरा इंद्रिय आहेत, त्यापैकी पाच ज्ञानेंद्रिय आहेत, ते म्हणजे त्वचा, डोळे, कान, जीभ, नाक. आणि पाच क्रिया संवेदना आहेत, त्या म्हणजे तोंड, हात, पाय, उत्सर्जन केंद्र आणि उत्पत्ती अवयव. आणि अकरावे इंद्रिय म्हणजे मन. आता ही जी दहा इंद्रिय सांगितली आहेत त्यापैकी कोणीही अकराव्या इंद्रियांच्या मदतीशिवाय कार्य करू शकत नाही आणि ते अकरावे इंद्रिय म्हणजे मन. त्यामुळे इंद्रियांमध्ये मन हे प्रमुख मानले जाते. आणि श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत या अकरा इंद्रियांपैकी ते मन आहेत.
श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते संवेदनशील प्राण्यांची बुद्धी आहेत. आपण श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे स्मरण करूया आणि जेव्हा जेव्हा आपण सामवेद ऐकतो, जेव्हा आपण इंद्राचे नाव ऐकतो, जेव्हा जेव्हा आपण मन आणि बुद्धी हे शब्द ऐकतो आणि जेव्हा जेव्हा आपल्याला स्वतःचे मन आणि बुद्धी जाणवते तेव्हा आपण लक्षात ठेवूया की ह्या सर्व पैलूंमध्ये श्रीकृष्ण परमात्म्यांची शक्ती किंवा अस्तित्व हे मोठ्या प्रमाणावर आहे. अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांचे सतत स्मरण करण्याचा प्रयत्न करताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
वेदानां सामवेदोऽस्मि देवानाम् अस्मि वासवः इन्द्रियाणां मनश्चास्मि भूतानाम् अस्मि चेतना। श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव। सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। जय श्रीमन्नारायण।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन.
हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
वेदानां सामवेदोऽस्मि, देवानाम् अस्मि वासवः, इन्द्रियाणां मनश्चास्मि, भूतानाम् अस्मि चेतना। ॐ। वेदानां सामवेदोऽस्मि, देवानाम् अस्मि वासवः, इन्द्रियाणां मनश्चास्मि, भूतानाम् अस्मि चेतना। श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव। सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। जय श्रीमन्नारायण।